क्षपणे त्यांची चाचपणी झाली पाहिजे आणि निवडणूक तुम्ही घ्यायला आम्हाला काय हरकत नाही परंतु आमचं ऑब्जेक्शन आहे आता मोर्चा जो झाला त्या मोर्चामध्ये आपण जर पाहिलं तर बरेचसे पुरावयानिशी गोष्ट आम्ही दिलेल्या आहेत लोकशाही मार्गाने आम्ही इलेक्शन कमिशनला दोन वेळा भेटलो मुंबईच्या इथे बसणारे सन्मान दिनेश वाघमारे आणि सन्मान चोकलिंगम या दोघांना वेगवेगळे भेटलो त्याच्यानंतर आम्ही एकत्रितपणे भेटलो त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिली त्यावेळेला त्याच्यानंतर ते पूर्ण मोर्चाही काढला तर संविधानाच्या याच्याप्रमाणे लोकशाही मार्गाने आम्ही सगळे गोष्टी केलेल्या आहेत आणि आता इलेक्शन कमिशनर जे आहेत केंद्रीय निवडणूक आयुक्त त्यांनाही आम्ही भेटतोय आणि त्यांना आम्ही विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही संपूर्ण याद्या व्यवस्थित होत नाही तोपर्यंत तो तो निवडणुका घेऊ नका बिलकुल बिलकुल आमची भूमिका ती स्पष्टपणे त्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत कारण काय कसं आहे इतर असेंब्ली इंटर डिस्ट्रिक्ट याच्यामध्ये आणि इंटर स्टेट अशा या सगळ्या गोष्टीमध्ये गोंधळ आहे आणि तो बऱ्याच गोष्टी आम्ही निदर्शन आणून दिले आहेत त्याचे प्रूफ पण दिलेले आहेत साहेब एक प्रश्न असा आहे की भाजपने आरोप केला की मुस्लिम मतदारांची दुबार नावं असली तर त्याकडे दुर्लक्ष होत मला साधं कळत नाही आम्ही ज्या याद्या दिल्या त्या याद्यामध्ये सर्वच इथं कुठल्या धर्माचा विषय येत आहे हिंदू मुसलमान कुठली जात कुठली पोट जात तो विषय येत आहे याद्या शुद्ध करायच्या म्हणजे सगळ्या त्याच्यात कुठलेही मतदार असतील ते डुप्लिकेशन त्याचं असेल तर ते सगळं साफ करून ते, ते आता करण्यासाठी आता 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 आम्ही काल उद्धव ठाकरे साहेब बोलले त्याप्रमाणे आम्ही आशिष शेलारांचे आभारी आहोत की त्यांनी कबुली एक प्रकारे आता दिलेली आहे म्हणून थँक्यू